हे काय करतात ते?
हे वरतं देठ कापतो.
हम्म.
हे बघ, हे कापलं.
खालचं पण कट करणार ना?
हे दोन काढले, केट काढले. आता काय करायचे?
आणि हे सोलणार आता.
हे सोलणार आहे बघ. हे वरची साल थोडी काढून टाकायची.
हम्म. सगळ्याचं काय ते तसंच करायचं ना?
हा, सगळ्यांचं तसंच करायचं.
हे छोटे काहीतरी पण असतात ना आणि हे मोठे पण असतात.
छोटे मोठे मीडियम साईज. हां, कच्चे पाहिजे फक्त. पिकले का या पिवळे होतात कच्चे.
म्हणजे ते कसं करणार हे कच्चे की काय? पिवळे. अच्छा.
पिकले का पिवळे होतात ते, मग नाही चालत, ते गेले मग ते. हे आता हे असं कापायचं. हे कापलं, हे असं निघतं हे बघ. हे बघ.
हातानेच हे तोडायचं.
हां, मग काय. हे बघ, हे असं निघतंय. हे घ्यायचे, बी नाही घ्यायची.
ती बी काय ती टाकून द्यायची ना?
हां, हे बघ, हे असं कापायचं. आता ती उकडून घे करेल ती.
आपण याला हे मोदोडे हे बोलतात.
मुदडे, हां.
आणि ते हे बाकीचे काय ते मोहाची हे भाजी बोलतात.
मोहाची फुलं बोलतात.
भाजी.
भाजी म्हणतात, त्याची फुलं, फळं म्हणतात.
आता हे काय हे कट करायचं असं.
कट करून तुला देणार आणि मग ते उकडून आणि मग हरभऱ्यामध्ये करेल. हे बघ, आता हे सगळं झालं.
ही अशी काय ही मोठी आहे ना बाबा?
ही मोठी आहे ते बघ.
लहान पण असतात ना?
हां, हे नरम झाले हे.
हे काय ती कशाला टाकून दिली?
गेलं सुक, हे नरम झाले का?
ती आणली का लगेच करायची, आणली का.
ती छोटीवाली मम्मी ती चांगली असते ना?
नाही नाही, आणली का करायची मग ते कडक असतं.
हे लगेच करायची. हां.
हा, आणि ठेवली का ते नरम पडत जातात.
नरम मग काय ती नाही यूज करायची आई?
नाही नाही, होते पण ते साल निघायला म्हणजे जाड येते साल.
मुश्किल होतं.
हा.
हे काय आता?
हे कापून फळं काढतोय हो.
ती बी अशी काय चिपकलेली आहे का आतमध्ये?
बिया काढायच्या त्यातल्या.
हां, ते बिया काढून टाकायचे काय झालं.
ही वाली ती बिया हे कडक पण असते आणि हे कवळी पण असते का आई?
कवळी असते, कडक असते. हो.
आई ते असं ते चिरा पण पाडतात ना असे हे मोठे मोठे, ते कसं काय हे सुकवताना?
ते नुसतं ते बी काढायचं आणि काप काप कापायचे आणि वाळत टाकायचे, त्याला पळवा बोलतात.
अच्छा.
मग तो वाळला का मग पावसामध्ये.
ही बी तर मम्मी एकदम अशी आतमध्ये पर्यंत आहे हे.
हम्म.
हे बघ ना कसं ते हाय.
हे कवळं आहे, कवळं.
कवळी आहे ना बी?
हा, ही कवळी आहे. नंतर जून एकदम कडक असते.
ही बघ, ही आता ही बी काय टाकून द्यायची ना आई?
हा, बी आणि मधलं ते कवर सफेद
हे काढून टाकायचे.
हां.
हे
काढून टाकायचं.
हे सफेद पण कवर.
काढलं ते.
मध्ये असते. ह्याच्या बिया, त्याचं तेल काढतात बियांचं. मोतीचं तेल बोलतात.
आणि ह्याची सालं ना ढोरांना देतात, गाई म्हशींना खायला.
हे काय? याची हे भाजी एकदम काय हे टेस्टी बनते, पण हे साफ करायला थोडंसं मेहनत आहे म्हणजे.
हा, मेहनत. हा, सोलाची, मग ते बिया काढायच्या, मग कापाची, मग चीक निघतो दुधासारखा.
हम्म. हे ताजी काय असली की ते काहीतरी चीक निघते ना हे सफेद.
चीक निघतो सफेद दुधासारखा देठाला.
हे लगेच आली की ती लगेच करायची ना आई, अशी ठेवली की ती थोडीशी हे खराब काय होते.
हा, मग एवढा चीक वगैरे नाही निघत.
हम्म.
आधी आणले आणले चीक दुधासारखा असा सफेद.
कठीण आहे मम्मी हे साफ करायचं. हम्म. आणि हे बियाचं काहीतरी ते तेल काढतात ना मम्मी?
हा, खेडेगावची लोक.
आणि ते फुलाची मम्मी काहीतरी हे दारू बनवतात.
फुलाची, मोहाची फुलं त्याला बोलतात, मोहाची फुलं, त्याची दारू बनवतात.
हम्म. हम्म. आता हे बघ, हे आई थोडंसं बी हे होतं.
ते आमच्या नडई साईडला भरपूर आहेत झाडं.
हे सफेद पण काढायचं बाबा.
हे काढलं ना आता मी.
नडईला ही झाडं भरपूर, मुरबाडच्या इकडे नडई.
हे सुकून मम्मी ती हे टेस्टी लागते ना ती भाजी एकदम अशी उन्हामध्ये ती हे सुकवायची आणि हे नंतर हे पावसाळ्यामध्ये ती खायची, मग ती खूपच हे टेस्टी लागते ही.
हो. हा, ते पळवा त्याला बोलतात, वाळवतात.
एक नंबर मम्मी ना ही टेस्टी हे भाजी आई.
हा, हे चिरून वाळत टाकायचे, मग ते कमी होतात वाळून.
हे 50ला मम्मी काय वाटा एवढूसा. ते छोटे छोटे ना हे मम्मी ते पटापट काय हे सोलले जातात.
हम्म.
हे मोठे जे आहेत ना ते अजून त्याला टाइम लागते ना.
नाही, मोठे उलट पटापट होतात.
हां, छोटेवाले हे टाइम लागतं का अजून?
हा. हा, सोलायला ते कंटाळा येतो.
हे काय आई एवढूशीच निघाली ती भाजी.
नाही, सगळी झाली का दाखव.
हम्म. आपल्याकडे जर हे असतं ना काय अंगण वगैरे, तर हे आपण ही काय ती हे सुकवली काय असती ती, हे सुकवलेली काय ती हे टेस्टी लागते ना एकदम भाजी.
हा. हो. नाही, ही पण चांगली लागते.
पण हे सुकवलेली हे मम्मी मला खूप काय आवडते ही पण.
ओली.
वन टाइमच काहीतरी ती भेटते ना उन्हाळ्यामध्ये ती हे भेटते.
ही आत्ता ते वाळवतात हे. हा,
गावठीच आहे ना आई ही भाजी आई?
या महिन्यातच मिळतात असे
गावठी भाजी आहे.
मोदोडे.
2 महिने. हा,
हे मोदोडे आणि हे पेंढऱ्यामध्ये काय हे फरक असतं सालीचं?
पेंढरं असतात, पेंढरं. हा, ते मोठे असे चकचक कवर असते हिरवगार
हम्म.
आणि आतमध्ये असे बारीक बिया असतात.
मम्मी आणि हे असं हे सुकलेलं काय ते मिळतच नाही ना हे कुठेच असं म्हणजे?
ते आपल्याला करायला लागतं, सुकवायचे.
हां. बाकी हे सुकवलेलं तर एक नंबर काय ते हे टेस्टी लागते आई. हे बिझनेस टाकला.
नाही, ही पण लागते, ती पण लागते, असं काय नाही.
हे एकदम असं ते चिकन सारखीच काय हे लागते ना बाबा ही भाजी, एकदम चिकन हे मटन सारखी एक नंबर लागते ही भाजी. जसं ते काजूचं ते कसं ते सोलतो ते हे तसंच सोलायचं ना, म्हणजे हे सफेद भाग ते काढायचं व हे वरचं.
मधलं काढायचं.
हे बघ. हे वाळवताना हे मम्मी काय करतात म्हणजे?
वाळवताना ते सालीसहित कट कट करायचे, बी काढायची.
सालं नाही ना ते काहीतरी ते हे सोलतात, फक्त ते बी काढतात, हे कट करून हे कट करतात.
बी काढायचं आणि काप काप कापायचे आणि वाळत टाकायचे. हां, मग त्याच्या अर्ध ते वाळून होते, कमी होतात वाळून.
हम्म. हे असं सफेद पण काढायला लागते ना साली वरचे.
हां, हे मध्ये असते.
हम्म.
हरभरे उकडायचे ते.
काय मम्मी हे?
ते एवढूशे झाल्यावर ना.
हरभरे काय हे सकाळी टाकले ना 5ला मम्मी?
हां, 5ला टाकले.
आणि हे मोदोडे हे दोन्ही पण ते बॉईल करायचं ना मम्मी?
बॉईल करायचं, मीठ टाकायचं आणि हे पाणी.
हे काय पाणी टाकते हे कुकरमध्ये.
हां.
एकत्र एकत्रच टाकते आई हरभरे.
एकत्र.
हरभरेलाच मम्मी ते आपण हे करतो ना.
म्हणजे वाढते पण आणि चांगलं लागतं.
सुखं पण ना मम्मी, सुखे पण ना हे करतो हरभऱ्याचं हे सोबत ते सुके एकदम हे टेस्टी लागतात, पण ते कोण आता ते हे वाळवणार हे.
हां. सुके असले का मग हे हरभरे भिजवायचे आणि ते मोदडे आणि हे उकडायला लावायचं.
हम्म. पण हे बाल्कनी वगैरे असतं किंवा काय तर आपण हे सुकवले असते मोदोडे.
बाल्कनी आहे पण ते ऊन नाही ना.
हम्म. आता हे खड्याचं मीठ टाकणार ना? आणि हे शिटी किती मम्मी खड्याचं मीठ?
3 शिट्ट्या घेते.
3 शिट्ट्या म्हणजे ते गळ ना काय होणार.
आपण डाळ कशी शिजवतो लावायचं.
हम्म. 3 शिट्ट्या ना मग ते झालं ना आई?
हां, मग झालं.
तेल किती पळी आहे?
तेल
3 पळी, 4, 4-5 पळी तेल.
4-5 हिंग.
हिंग टाकते 1 चम्मच. लसूण टाकते ना ठेचलेलं 7-8 पाकळ्या.
ठेचलेला लसूण.
हम्म. हे कोमोलं ना हे लसूण.
हम्म.
आता हे कांदे काय 3 टाकते ना मोठे कांदे.
हां.
हे शिजलं ना आपलं मोदोडे आणि हरभरे.
हो, हरभरे बॉईल केले.
आता हे कर बॉईल केलेले आहेत ना हे असे, हे नुसते पण हे खाऊ शकतो ना हरभरे.
हे असं खाऊ पण शकता. हम्म.
सॉल्टेड चांगलं लागतं नुसतं खाल्लं तरी.
ते नंतर नरम पडतात, पिकतात.
नरम पडलेले काय हे टाकून दिले ना ते बाबांनी?
हां, तीन चार टाकून दिले.
म्हणजे ते हे आपण लेट केलं ना हे हे बनवायला म्हणजे.
पिकत आलेले ते, पिकत आले. हां, लगेच करायला लागते.
हां, हे 2-3 दिवस काय ते हे तसेच पडलेले.
नाही तर पिकतात ते. पिकतात आणि नुसती पण हां.
नुसती पण करतात ना ही भाजी मम्मी? हे काय हे टाकते ह्याच्यात.
हम्म.
लाल तिखट.
तिखट.
हळद टाकते ना?
हम्म. फक्त तिखट.
आता काय मीठ टाकते.
हम्म.
आणि काय हे कोथिंबीर मम्मी टाकायची ना?
असली तर टाकायची.
असली तर हे टाकायची, नसली तर नाही ना?
हम्म.
आता काय हे मिक्स करते. वाफेला वगैरे काय हे ठेवायची आई?
2 मिनिटं.
2 मिनटं ना, मग झाली ना भाजी?
हम्म.
ऑलरेडी ती शिजलेली आहे.
हम्म.
हे वाफेला ना मम्मी, स्लो गॅसमध्ये 2 मिनटं, मग झाली ना?
2 मिनिटं, हां. मग झाली.
आणि आता काय हे कोथिंबीर चिरते. झाले ना मम्मी 2 मिनटं?
हो.
ही एक नंबर टेस्टी भाजी. कोथिंबीर.
कोथिंबीर. असा.
हे घाट घाट हे घाटायची, मग झाली ना?
हम्म.
हाय हे याच्यामध्ये ना एकच मिनटं ना, एक का 2 मिनटं घाटायची आई.
हो. हां.
आणि हे बॉईल करून जर हे ठेवलं हे फ्रीजमध्ये तर ते हे नेक्स्ट डे आपण ते हे करू शकतो ना ही भाजी?
दुसऱ्या दिवशी करू शकतो. हम्म.
बॉईल हे वगैरे ते साफ बीफ करून काय हे ठेवायची ना?
उकडून ठेवायची.
बॉईल करून, हां, मग नेक्स्ट डेला काय होतं हे.
हम्म.
झाली ना आता ही काय काढते याच्यामध्ये.
झाली आपली भाजी.
झाली ना मम्मी ही भाजी आपली?
हो, झाली.
हे चपातीसोबत ना मम्मी खाऊ शकतो ही भाजी?
आणि सगळ्यासोबत.
चपाती, राईस वगैरे, भाकरी.
राईस सगळं.
एकदम मम्मी ती सुकवलेली तर ती अजूनच असते काय ती टेस्टी, पण ती नाही भेटत ना जास्त.
ते ते आणून कापायचे, वाळत टाकायचे.
हम्म.
मग ते एक पटचे अर्धा पटच बनते.
हां.
वाळून आणि मग ते पावसात वगैरे उपयोगाला येते.
एकदम ती हे टेस्टी हे मिळते, पण ती हे भेटत नाही मार्केटमध्ये.
हे घरी बनवायला लागते, ते कशाला करणार.
हम्म.